नमस्कार, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपलं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 टक्स ब्लाऊज कसा शिवायचा त्याचं कटिंग दाखवलेलं आहे आणि तेच ब्लाऊज मी आता माझं शिवून झालेले आहेत, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं हे व्हिडिओ. तर हे तिन्ही ब्लाऊज आहेत. हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, बघू शकताय त्याचं फिनिशिंग किंवा त्याचा गळा, पुढचा गळा किंवा पाठीमागचा गळा, हा हाताची बाही बघू शकताय. आणि तर नक्की कमेंट करून सांगा की हे ब्लाऊज कसे झालेत ते. तर मी वरलॉकला दिलेले मगाशी, तर आता मी घेऊन आलेले, कारण वरलॉक केल्यावर पण दाखवते, वरलॉक केल्यावर फिनिशिंग किती कसं दिसतंय ते. त्याला वरलॉक केलेलं आहे, तर याचे साईडचे धागे ते कट करून टाकायचे असतात, हे बघू शकताय असे. तर हा आपला रेड कलरचा ब्लाऊज आहे, बघू शकताय. हा कोणत्याही साडीवर ब्लाऊज घालू शकते, गोल्डन कलर, प्लेन गोल्डन, हा रेड गोल्डन मिक्स कलर आहे. तर हा एक ब्लाऊज झाला आणि हा जो आहे तो साडीवरचा ब्लाऊज आहे. तर हा पण साडीवरचा ब्लाऊज आहे, याचे पण वरलॉक केलेत, कारण वरलॉक केल्यावर जे असे धागे असतात ना, ते धागे ते लोक कापत नाहीत. तर हे आपण घरी आणल्याच्या नंतर हे कट करून टाकायचे असतात. कारण वरलॉक का करावी, वरलॉक करायचे मग कारण म्हणजे जे साईडचे धागे असतात ना साड्यांचे, ते साड्यांचे धागे असे निघले जातात आणि मग ते शिलायला आणि फिनिशिंग बरोबर वाटत नाही, तर त्याच्यामुळे मी वरलॉक करून ते प्रत्येक ब्लाऊजचं. तर हे धागे पूर्ण कापून घ्यायचे साईडचे हे. आणि हे आहेत ते 4 टक्सवाले ब्लाऊज आहेत, बघू शकता. टक्स पण तुम्हाला मी दाखवले आतल्या बाजूने पण, आणि पायपिंग पण किती छान आले बघा. हे रेग्युलर साड्यांना आपण घालू शकताय तुम्ही हे ब्लाऊज असे. तर ह्याची पायपिंग सुद्धा बघा किती छान आले, बारीक एकदम. मेन गळ्याची पायपिंग व्यवस्थित असते ना, साडी हलकी असू दे पण ब्लाऊज एकदम फिटिंगला बसला ना व्यवस्थित, मग साडीला लुक येतो ना. तर साडी किती पण भारी असू दे आणि ब्लाऊजचं फिनिशिंग जर अजिबात नसेल तर ते साडी व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे फिटिंग हे ब्लाऊजचं एकदम परफेक्ट बसलं पाहिजे. गळा, पाठीमागचा जो गळा असतो ना, नेहमी रेग्युलर साडीचा ब्लाऊजचा जर शिवायचा असेल ना गळा, एकदम असा ब्रॉड आणि डीप शिवायचा, तो एकदम मस्त दिसत असतोय. तर हा आपला आसमानी कलरचा पण ब्लाऊज दाखवलेला आहे आणि हा येतो ग्रीन कलरचा आहे. तर याचे पण धागे कापून कापून घेते मी.
आणि आता फॅशन आले म्हणजे लॉंग बाहीचीच फॅशन आले, लांब हाताचे. कारण फिटिंग व्यवस्थित असेल तर साडी एकदम खुलून दिसते, नाही तर फिटिंग जर अजिबात बरोबर नसेल तर साडीला काही लुक पण येत नाही. तर हे तिन्ही पण ब्लाऊज माझं शिवून झालेले आहेत, तिन्ही ब्लाऊज शिवून झालेले आहेत. बघू शकता याचं फिनिशिंग. आणि हा पाठीमागचा असा गोल गळा आहे. तिन्ही ब्लाऊजचे मी गोल गळेच केलेले आहेत. तर गोल गळ्याची पायपिंग पण तुमच्याबरोबर मी शेअर करते. बघू शकताय पायपिंग करताना क्रॉस पट्ट्या नेहमी कापायच्या असतात, आतल्या बाजून पण बघू शकताय आणि बाहेरच्या बाजून पण अशी पायपिंग एकदम अशी बारीक आली पाहिजे, तर गळा एकदम व्यवस्थित परफेक्ट असा पाठीमागच्या बॅक साईडनं एक दिसत असतोय. बघू शकताय पूर्ण माझी पायपिंग एकसारखी आलेली आहे. तर आपली ही रेड कलरची पायपिंग आहे, तर दुसऱ्याही ब्लाऊजची सेम तशीच पायपिंग केली आहे मी पण, बघू शकताय. एकदम अशी म्हणजे बारीक आली पाहिजे, अशी खेचून पट्टी घ्यायची असते ह्याची कधी पण, बघू शकताय. आणि रेड ब्लाऊजची पण दाखवते, ह्याचे सॉरी ग्रीन ब्लाऊजचे बघू शकताय. कारण पायपिंग जर लहान असेल ना बारीक अशी तर ब्लाऊजचा लुक एकदम परफेक्ट येतोय.
तिन्ही ब्लाऊजचे मी फिनिशिंग तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, बघू शकताय. एकाच मापाचे तीन ब्लाऊज मी चार चार टक्स शिवलेले आहेत आणि ते तुम्हाला दाखवलेले आहे तुमच्याबरोबर कसं फिनिशिंग येते, त्याला ओव्हरलॉक का करायचं असतं ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पायपिंग कशी करायची, पायपिंग करताना नेहमी क्रॉस पट्ट्याच कापायच्या असते तर पायपिंग व्यवस्थित येते. तर आता आपले हे तिन्ही ब्लाऊज झालेले आहेत. जर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जर आवडलाच तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि एक जाता जाता आपल्या चॅनल एक नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.